विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गोपाल कुमार, गोपाल कुमार, गोपाल कुमार, गोपाल कुमार.
आणि कवाचे न सेवी. नाम जसं जीवाला उद्धार करणार आहे तसंच या नामाच्या माध्यमातून महाराज गावावरती येणारी संकट असतात ती संकट सुद्धा दूर होत असतात महाराज.
पर्वत जळते पापाचे, पर्वत जळते पापाचे,
पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
घेत नाम घेत नाम विठोबाचे, घेत नाम घेत नाम विठोबाचे, पर्वत जळते पापाचे, पर्वत जळते पापाचे, पर्वत जळते पापाचे.
घेता नाम घेता नाम विठोबाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाचे. असो परिहारामध्ये किती जरी बोललं तरी कमीच आहे. समस्त वेळू ग्रामस्थांच्या माध्यमातून माझ्यासारख्या एका अज्ञानी जीवाला आज कीर्तनरूपी सेवा करण्याचं भाग्य या ठिकाणी प्राप्त झालं, त्याबद्दल सर्व वेळू ग्रामस्थांचं, पांडुरंग भजनी मंडळाचं या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो. खरं तर ज्यांच्या माध्यमातून मला इथं येण्याचा योग प्राप्त झाला ते या गावचे माजी आदर्श सरपंच माऊली तात्या पांगारे असतील, या गावचे माजी सरपंच हिरामन शेठ पांगारे असतील, युवा उद्योजक मंगेश दादा सुर्वे असतील, त्याचबरोबर या गावचे भूमिपुत्र युवा कीर्तनकार आमचे मित्र हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज पांगारे, त्याचबरोबर आदरणीय हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज वाडकर ज्यांची आम्हाला नेहमीच साथ असते, त्याचबरोबर गुरुवर्य श्री हरिभक्तपरायण अरुण महाराज गिरी, आदरणीय हरिभक्तपरायण शिवाजी महाराज वाडकर. आता कसं आहे की इथं कोणाचं नाव घ्यायचं आणि कोणाचं ठेवायचं मोठा प्रश्न झाला आहे. सगळेच परिचयाची सर्व मंडळी, कोणाचं नाव घ्यायचं, पण तरीसुद्धा उपस्थित सर्व ग्रामस्थ मंडळ सर्वांच्या माध्यमातून मला ही सेवा प्राप्त झाली. कसं असतं, हे नियोजन करत असताना कोणाला तरी पुढं व्हावं लागत असतं आणि कोणी जरी पुढं झाल्याच्या नंतर त्याच्या पाठीमागे सर्व मंडळी असतात. म्हणून दोन चार जणांची जरी नावं घेतली तरी त्याच्यामध्ये सर्व गाव आलं. सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक खऱ्या अर्थानं आभार मानतो. आज या कीर्तनरूपी सेवेकरता साथ संगत करण्याकरता आज खऱ्या अर्थाने गान गंधर्वांची या ठिकाणी उपस्थिती आहे महाराज. आणि ही सर्व गान गंधर्व मंडळी एकाच वेळी एकाच व्यासपीठावरती आज उपस्थित आहेत, हे माझं भाग्य मी समजतो. महाराष्ट्रामध्ये ज्यांचा भजनाच्या बाबतीत फार मोठं नाव आहे आणि आम्ही स्वतः त्यांना खूप मानतो, आदरणीय हरिभक्तपरायण लहूआबा चोरगे स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर गायनाचार्य आणि युवा कीर्तनकार शिवगंगा खोऱ्याचं असणारं भूषण श्री हरिभक्तपरायण माऊली महाराज शेडगे स्वतः कीर्तनकार आहेत महाराज, पण टाळ घेऊन उभे राहिलेत. टाळ घ्यायला त्यांनी टाळाटाळ नाही केली. त्याचबरोबर युवा कीर्तनकार भोर तालुक्याचं असणारं भूषण आदरणीय हरिभक्तपरायण नारायण महाराज टोकडे हे देखील या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमच्यावरती नितांत प्रेम करणारे आणि जेव्हा जेव्हा आम्ही फोन करू तेव्हा तेव्हा आमच्या पाठीमागं मारुतीसारखं उभं राहणारे आदरणीय हरिभक्तपरायण मारुती महाराज रोटे हे देखील या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. आदरणीय हरिभक्तपरायण उमाकांत महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर वैकुंठवासी नारायण महाराज मेंढे यांचे सुपुत्र हरिभक्तपरायण सीताराम महाराज मेंढे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. गायनाचार्य, गाण्याचा एकदम वरचा स्वर ज्यांचा लागतो ना ते आपल्या भागातील असणारं फार मोठं वैभव हरिभक्तपरायण सचिन महाराज नेहमी आमच्या समवेत असतात. आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचं असणारं भूषण आदरणीय युवा कीर्तनकार श्री हरिभक्तपरायण बाळासाहेब महाराज गोगावले हे या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. माझ्या समवेत आलेले हरिभक्तपरायण महादेव काका गोगावले हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर संत श्रेष्ठ चांगावटेश्वर दिंडी सोहळ्याच्या पाठीमागे आमच्या श्री विठ्ठल प्रासादिक दिंडी सोहळ्याचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय हरिभक्तपरायण सुहास भाऊ गोगावले, गोगावले गावचे माजी उपसरपंच हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे सुपुत्र देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मृदुंगाच्या क्षेत्रामध्ये ज्यांचा नादच करायचा नाही असं म्हटलं तरी काही हरकत नाही. आपल्या भागाचं आणि महाराष्ट्राचं असणारं भूषण आदरणीय हरिभक्तपरायण प्रसाद महाराज वावळ आज या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्यावरती प्रेम करणारे सर्व गोगलवाडी ग्रामस्थ, ससेवाडी ग्रामस्थ, शिंदेवाडी ग्रामस्थ आज या ठिकाणी उपस्थित आहेत. गुरुवर्य आदरणीय हरिभक्तपरायण संतराम महाराज गोगावले, आता गुरुजींचं नाव घेतलं म्हणजे सगळी गोगलवाडी आली नाही का. त्याचबरोबर हार्मोनियमचे अतिशय उत्कृष्ट साथ आदरणीय हरिभक्तपरायण नागनाथ महाराज गोरे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सुंदर साऊंड सिस्टीम आमचे वावळदादा, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो आणि माझ्या कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करतो. विठाला विठाला. संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारिखे नाही तेथे. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. या मृत्यू लोकामध्ये तुम्हाला आम्हाला मनुष्य जन्म प्राप्त होणं अति दुर्लभतेची गोष्ट आहे. शास्त्रकार असं वर्णन करतात गणेश महाराज, पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही एतत् सर्व पुनर्लभ्या न शरीर पुनः पुनः. या मृत्यू लोकामध्ये तुम्हाला आम्हाला सर्व गोष्टी पुन्हा प्राप्त होतील, परंतु हा नरदेह तुम्हाला आम्हाला पुन्हा प्राप्त होत नाही. महाराज, कोटी जन्मांची पुण्य संपत्ती जरी गाठी असेल आईती, तै माझ्या संतांची संगती, संत संगते भक्ती उल्हासे. तुम्हाला आम्हाला हा मनुष्य जन्म जो प्राप्त झालेला आहे तो भगवंताच्या नामचिंतनामध्ये आणि संतांच्या संगतीमध्ये जीवानं घालवला पाहिजे. वास्तविक पाहता या मनुष्य जन्माची इति कर्तव्यता काय आहे? मनुष्य जन्म हे एक साधन आहे आणि या मनुष्य जन्मामध्ये आलेल्या जीवाचं साध्य काय आहे? आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिदलासे.
सच्चिदानंद
सदचिदानंदाची प्राप्ती करून घेणं हे या मनुष्य देहाची इति कर्तव्यता आहे महाराज. म्हणून या मृत्यू लोकामध्ये जन्माला आलेला जो जीव आहे त्या जीवानं इतर जीवांच्या संगतीमध्ये न राहता संतांच्या संगतीमध्ये राहावं.
नरदेह दुर्लभ जाणारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. शतवर्षाची गणना रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. शतवर्षाची गणना तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. यामध्ये दुःख यातना रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. यामध्ये दुःख यातना
तुम्ही वासुदेव वासुदेव, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. शतवर्षाची गणना त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना. देह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना.
जीव जीवाच्या संगतीमध्ये जरी राहिला तरी त्या जीवाला निश्चित स्वरूपानं दुःख प्राप्त होणार आहे. कारण जीव स्वतःच दुःखी आहे. जो स्वतःच दुःखी आहे तो इतरांना सुखी कसं करणार? म्हणून जीव जीवाच्या संगतीमध्ये राहिल्याच्या नंतर तो निश्चित स्वरूपानं दुःखाला प्राप्त होणार. जीवानं संसाराची संगती केली तरी संसारामध्ये देखील दुःखच आहे महाराज. किती करसी या संसारा न पुरेची दातारा. संसाराचं मूळ कसं आहे? संसार दुःख मूळ चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. विश्वमाऊली ज्ञानोबराय म्हणतात, यया फुलना चुंबिता फळना तुरंबिता, जे काही पण दुसुथा रुख. संसार नावाचा जो वृक्ष आहे तो वांज स्वरूपाचा आहे, ज्याला कधी फळही लागत नाहीत आणि फुलं देखील लागत नाहीत. म्हणून संसाराच्या संगतीमध्ये देखील जीवाचे खऱ्या अर्थानं दुःखच आहे महाराज. म्हणून या मृत्यू लोकामध्ये जन्माला आलेला जी जीव आहे त्या जीवानं इतरांच्या संगतीमध्ये न राहता संतांच्या संगतीमध्ये राहावं. का संतां इतरांच्या संगतीमध्ये राहू नये? कारण इतरांच्या संगतीमध्ये जीवाचं पतन निश्चित आहे, परंतु संतांच्या संगतीमध्ये जीवाचा उद्धार आहे. म्हणजेच जीवाचं पतन व्हावं किंवा जीवाचा उद्धार व्हावा या दोन गोष्टी फक्त आणि फक्त संघावरती अवलंबून आहेत. जगद्गुरु तुकोबाराय एका अभंगामध्ये म्हणतात, पतन उद्धार संताचा महिमा,
पतन उद्धार संताचा महिमा,
उद्धार
पतन उद्धार संताचा महिमा,
त्यजावे अधर्मा
सेवी त्यजावे अधमा संत सेवी.
पतन उद्धार संघाचा महिमा त्यजावे अधमा संत सेवी. आपल्या जीवनामध्ये आपलं जर पतन व्हावं असं जर आपल्याला वाटत असेल तर निश्चित स्वरूपानं तुम्ही इतरांच्या संगतीमध्ये जा, पण आपला जर उद्धार व्हावा असा असं जर आपल्या जीवनामध्ये आपल्याला वाटत असेल तर निश्चित स्वरूपानं खऱ्या अर्थानं संतांची संगती धरली पाहिजे. का इतरांची संगती धरू नये महाराज? कारण जशी संगती असते तसेच आपल्या अंतःकरणामध्ये विचार निर्माण होत असतात. जसे विचार निर्माण होतात तशीच आपल्याकडून कृती घडते आणि जशी कृती घडते तशी आपल्याला गती प्राप्त होते. म्हणजेच गती ही कृतीवरती अवलंबून आहे, कृती ही विचारांवरती अवलंबून आहे आणि विचार हे संगतीवरती अवलंबून आहेत. म्हणून खऱ्या अर्थानं जीवानं आपलं कल्याण व्हावं असं वाटत असेल तर संतांच्या संगतीमध्ये गेलं पाहिजे. मला एक सांगा, चोराच्या संगतीत जावं का हो? विठ्ठल महाराज, चोराच्या संगतीत, भुरट्या चोरांच्या संगतीत, रात्रीचे बल चोरून येणारे, गावचं काम करण्याकरता आणलेल्या नळ्या असतील, सिमेंट असेल, खडी घेऊन जाणारे, रात्री बॅटरी लावून अंजीर तोडून घेऊन जाणारे, सोयाबीन मळून ठेवलेलं ते मळलेलं सोयाबीन घेऊन जाणारे, घराच्या बाहेर बंब असतो बघा, ते बंब घेऊन जाणारे, अशा चोरांच्या संगतीत जावं का हो? त्याच्या पुढं सांगू का अजून? हे झाले बुरटे चोर. मोठे चोर अहो डायरेक्ट एटीएमच घरी घेऊन येतात. असाच्या संगतीत जावं का हो? असाच्या संगतीमध्ये जाऊ नये महाराज. या चोराच्या संगतीमध्ये जर आपण गेलो ना महाराज, तरी देखील आपल्या अंतःकरणामध्ये चोरी करण्याचा विचार निश्चित स्वरूपाने निर्माण होत असतो. मी सांगत नाही, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, बैसता चोऱ्याचे संगती, बैसता
बैसता
चोराची संगती,
बैसता
चोराची संगती.
तैसीच होय त्याची बुद्धी, तैसीच होय त्याची बुद्धी,
ऐसीच होय दान बुद्धी, ऐसीच होय दान बुद्धी.
तैसीच होय. हा देखताची चिंते, देखताची चिंते,
ऐकताचे चित्ते, देखताचे चित्ते,
मन धावे,
मन जावे,
हा मन धावे.
मन जावे.
बैसता चोराचे संगती, बैसता चोराचे संगती, बैसता चोराचे संगती, बैसता चोराचे संगती,
बैसता चोराचे संगती, बैसता चोराचे संगती, बैसता चोराचे संगती, बैसता चोराचे संगती.
बैसता चोराचे संगती तैशीच होय त्याची बुद्धी, देखताची चिंधी मन धावे. चोराच्या संगतीत आपण जर गेलो ना तर निश्चित स्वरूपानं चोरी करण्याचा विचार आपल्या अंतःकरणामध्ये निर्माण होणार आहे. म्हणून दुर्जनांची संगती नकोच नको महाराज. आपण सर्वसामान्य खेड्यामध्ये राहणारी मंडळी आहोत. तसं आता थोड्या दिवसांनी सिटीज होणार आहे, पण आपण खेडेगावात राहणारी मंडळी आहोत. बघा, वढाळ गाय माहिती आहे सगळ्यांना. वढाळ कोणाला म्हणायचं? ज्याला कोणाचंच अंकुश नाही ती वढाळ. वढाळ गाईच्या संगतीमध्ये एखादी चांगली गाय गेली तर काय होईल? वढाळ गाय काय आहे? आता इथनं जर निघाली ना अशी या पांदीच्या रोडने जर निघाली तर डाव्या बाजूला हिरवे, उजव्या बाजूला पण हिरवे बाबा. या हिरव्या रानात पण जाऊ.